राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आदिवासींचे नेते मधुकरराव पिचड यांच्या निधनानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजूर येथे त्यांच्या निवासस्थानी त्यांचे अंत्यदर्शन घेतले. त्यांच्या अंत्यसंस्कार प्रसंगी अनेक आमदार, खासदार यांच्यासह महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून आदिवासी समाजाचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर पिचड यांच्या निवासस्थानी पिचड कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी गावागावातून कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच राज्यातून विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, अधिकारी यांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. याच दरम्यान भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पिचड कुटुंबियांना एक पत्र पाठवून शोक व्यक्त केला आहे. तर पिचड यांनी मधुकरराव पिचड यांनी आदिवासींसाठी केलेले काम सर्वांच्या चिरस्मरणात राहील. तसेच पिचड यांच्या निधनाबद्दल त्यांनी दुःखही व्यक्त केले आहे. पिचड यांच्या जाण्याने समाजाची मोठी हानी झाल्याचेही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पत्रामध्ये म्हटले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.